नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता सिंधू ही काकू राजश्री सगळ्यांना सांगत असते की आपल्यावरती जे संकट आलंय ना, त्या संकटाला सामोरं जायचंय, परिस्थितीशी दोन हात करायचे की असं भिवून मागे वळायचं. सिंधूने आता सगळ्यांना समजावलेले असते. सिंधू म्हणते की एक गोष्ट तुम्ही लक्षात ठेवा, इथून पुढे जर पुन्हा तुम्ही कुणी अशी चूक जर केली आणि पुन्हा जर तुम्ही त्या श्रीकांत धर्माधिकारीचे पाय पकडायला गेले तर माझ्या इतकं कुणी वाईट असणार नाही. तर राघवकडे बघत सिंधू म्हणते की पुन्हा जर तुम्ही तुमच्या मनात सरेंडर करायचा जरी विचार आणला ना तर मग बघा. तेव्हा ते ऐकून आता राघव म्हणतो की सिंधू, पुन्हा अशी चूक होणार नाही. तेव्हा आता सिंधू ही राघवला आणि सगळ्यांना आता एक भयानक सत्य सांगते आणि ते सत्य म्हणजे सिंधू आता त्या सगळ्यांकडे बघते आणि म्हणते की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे DNA reports येण्याच्या अगोदर राघव हे निर्दोष आहे हे मी सिद्ध करीन म्हणजे करीनच, असे आता सिंधूने सगळ्यांसमोर वचन दिलेले असते. काही जरी झालं तरी राघव निर्दोष आहे ते सत्य मी बाहेर आणीलच, असे आता सिंधूने सगळ्यांना वचन दिलेले असते. इकडे आता श्रीकांत धर्माधिकारी त्याच्या घरामध्ये पेपर वाचत बसलेला असतो आणि आता खूप काही बातम्या वाचून झाल्यानंतर आता धर्माधिकारी समोर राघवची एक बातमी येते आणि लगेचच धर्माधिकारी ती बातमी वाचू लागतो. त्यामध्ये लिहिलेले असते की स्वर्गीय IPS अधिकारी राघव रत्नपारखी यांच्या अपघाती मृत्यूनंतर त्यांच्या पत्नी सिंधू रत्नपारखी हे पुन्हा विवाह करणार. ते ऐकून आता वाचून धर्माधिकारीला मोठा धक्का बसलेला असतो. धर्माधिकारी म्हणतो की हे कसं शक्य आहे, सिंधूचं आणि राघवचं एकमेकांवरती तर खूप प्रेम होतं आणि आता त्यासाठी सिंधूने ती लवकर साखरपुडा करणार असल्याची बातमी ही लिहून पाठवलेली असते. डोक्याला आणि तोंडाला हात लावत आता धर्माधिकारी विचार करतो की सिंधू कसं दुसरं लग्न करणार. राघव आणि सिंधूचं एकमेकांवरती एवढं प्रेम असताना सुद्धा सिंधू दुसरं लग्न, काय प्रकार चाललाय हा, असा आता धर्माधिकारी विचार करतो. इकडे आता रत्नपारख्यांच्या घरी काकू आणि राजश्री दोघीही चहा पेत असतात. काकू म्हणते की राजश्री, नेहमीप्रमाणे आज सुद्धा तू चहा एकदम फक्कड बनवलास बरं का. तर तेवढ्यात आता शेजारच्या दोन बायका रत्नपारख्यांच्या घरी येऊन येऊ का अशी काकूकडे बघत बोलतात. तर आता काकू त्यांच्याकडे बघते आणि आता काकू राजश्रीकडे बघत म्हणते की ह्या दोघी इथे कशा. तर आता राजश्री त्यांच्याकडे बघत म्हणते या ना या. तर त्या दोघीही आता काकूसमोर सोफ्यावर येऊन बसतात. राजश्री म्हणते की काय काम काढलं. तर त्या बायका म्हणतात की अहो काम असं काही महत्त्वाचं नाही हो, अहो पण तुमच्याबद्दल काही ऐकायला आलं म्हणून मुद्दामच शेजारी या नात्याने विचारपूस करायला आलोय. आपण तर एका कॉलनीत राहतो आणि तुमच्याकडून ही अपेक्षा नव्हती बरं का.
असे आता एक बाई ही राजश्री आणि काकूला बोलते. तेव्हा आता ती ऐकून काकू म्हणते की आम्ही काय केलं? तेव्हा ती बाई म्हणते की अहो रुक्मिणी काकू, तुम्ही तर आमदार आहात आणि आसपासचे सगळे लोक तुमच्या घराकडे एक आदर्श घर म्हणून बघतात, तो तेव्हा तुम्ही जर अशी माणुसकी सोडून वागलात तर ते कसे चालेल? त्या बाईचे ते बोलणे ऐकून आता राजश्री म्हणते की हे बघा, तुम्ही असं कोड्यात बोलू नका, आम्हाला काहीच कळेनासं झालंय. जे काही तुम्हाला बोलायचं ना ते स्पष्ट सांगा. ते ऐकताच ती बाई दुसऱ्या बाईला म्हणते की पाटील वहिनी, बघितलं का, इथे सासूलाच काही नाही तर सुनेचं काय घेऊन बसलात? तेव्हा आता ती पाटील बाई म्हणते की अहो राजश्री वहिनी, तुमच्या मुलाला जाऊन फक्त 10च दिवस झाले, लगेच तो दुसरं लग्न करायला निघाला. ते ऐकून दुसरी बाई म्हणते की पुढारलेलं पण असावा पण एवढं पण नसावा. ते ऐकताच काकू म्हणते की अहो तुम्ही काहीही का बोलताय? तर आता ती बाई म्हणते की आम्ही कशाला काय बोलू, पेपरामध्ये जी बातमी छापून आली ना ती बातमी आम्ही वाचली आणि मगच इकडे आलो. तर आता काकूला मोठा धक्का बसलेला असतो. राजश्री म्हणते की हे कसं शक्य आहे? तेव्हा ती बाई म्हणते की आमच्यावरती जर तुमचा विश्वास नसेल तर तुम्ही पेपर बघा. तर आता काकूसुद्धा विचारात पडलेली असते आणि आता इकडे काकू पुन्हा आता चौफेर विचार करते आणि ही बातमी नक्की सिंधूने पाठवली असेल आणि यामागे तिचा काहीतरी प्लान असेल असं आता काकूला वाटून काकू आता पटकन रडण्याचे नाटक करते आणि त्या बायकांना म्हणते की हा आता सिंधूचाच निर्णय आहे, तेव्हा त्याला आम्ही काय करणार? राजश्री म्हणते की आम्हाला सुद्धा बाहेर तोंड दाखवायची खूप लाज वाटते, कारण या सिंधूने असा निर्णय घेतला ना, आम्हाला सुद्धा तिने काही विचारलं नाही, असे आता राजश्री त्या बायकांना सांगते. राजश्री म्हणते की माझा मुलगा जाऊन अजून 10ही दिवस झाले नाही तर त्या सिंधूने अजून एक मोठा धमाका निर्णय घेऊन आम्हाला खूप दुःखात लोटलं, असे म्हणत आता राजश्री पुन्हा रडू लागते. काकू आता राजश्रीला समजावते, राजश्री तू काही काळजी करू नकोस, तू रडू नकोस. तेव्हा आता काकू रडतच म्हणते की अहो आम्ही तर त्या सिंधूला मुलगी मानलं होतं, बघा तिने आमचे कसे पांग फेडले आणि मुलांसाठी लग्न करते असे तिने आम्हाला सांगितल्याचे काकू त्या बायकांना सांगते. तेव्हा त्या बायका म्हणतात काय बाई ही सिंधू. ती बाई म्हणते की आम्ही काय विचार केला होता आणि ही सिंधू कशी निघाली. आम्ही विचार करत होतो की तुमची सून ही सिंधू अगदी गुणी, हुशार, हिंमतवान, पण तिने तर हे नवीनच खूळ घालून ठेवलंय, काय म्हणावं आता या सिंधूला, असे ते बायका आता आपापसात विचार करू लागतात. ती बाई म्हणते की बिचाऱ्या राघवचीच मला आता दया येते. तर लगेच राजश्री मोठमोठ्याने रडू लागते. तेव्हा काकू राजश्रीला म्हणते की राजश्री स्वतःला सावर. राजश्री म्हणते की एकुलता एक मुलगा गेल्याचे दुःख त्यातच आता सिंधू ही दुसरं लग्न करून पुन्हा मुलांना घेऊन निघून जाईल, तेव्हा आता मी काय करू आणि कसे दिवस काढू असे रडतच राजश्री त्या बायकांसमोर बोलते. राजश्री रडतच म्हणते की वहिनी, कसं सावरू मी माझं दुःख, मी कुणाला सांगू? ती बाई म्हणते की सिंधू असं वागेल याचा आम्ही विचार देखील केला नव्हता. आणि आता काकू आणि राजश्री दोघीही त्या बायकांसमोर मोठमोठ्याने हाय मोकलून रडत असतात. तर त्या बायका आता काकू आणि राजश्रीकडे बघत असतात. इकडे आता राघव आणि सिंधू बेडरूममध्ये काकू आणि राजश्री त्या बायकांसमोर कसे रडतायत हे सगळं बघत आणि ऐकत असतात. दोघांनीही सगळं ऐकलेलं असतं. ते बघून आता राघव हा बेडरूमचा दरवाजा बंद करतो आणि आता सिंधूकडे बघत राघव म्हणतो की ॲक्च्युली त्या दोन बायका बरोबर बोलत होत्या. राघव जाऊन अजून चारही दिवस झाले नाही तर लगेच सिंधू लग्न करायला निघाली, तेही दुसरं लग्न. याचा अर्थ सिंधूचं राघववरती खरं प्रेम नव्हतंच. तेव्हा आता सिंधू पुन्हा राघवला समजावत म्हणते की राघव, मीही तोच विचार करत होते, पण काय करू, मला सुद्धा हे आवडत नाही, पण मला देखील आता स्वतःचा विचार करायला हवा ना. तेव्हा आता सिंधू म्हणते की मग किती दिवस मी असं दुःखाला कवटाळून बसायचं राघव? तेव्हा राघव म्हणतो अच्छा, म्हणजे अशामुळे तू परदेशी नवरा निवडला का लग्न करायला? परदेशात राहणारा नवरा तू निवडल्यामुळे तुला इथल्या भावनांपासून लांब राहता येईल, तुला इथल्या माणसांपासून आणि सगळ्यांपासून लांब जाता येईल, असंच ना सिंधू, असे राघव आता सिंधूला बोलतो. तेव्हा आता राघव म्हणतो की हाच प्लान होता ना, परदेशातील मुलासोबत लग्न करून निघून जायचं आणि इथले सगळं काही आठवणी पुसून टाकायच्या, हाच प्लान होता ना तुझा, असे आता राघव सिंधूला सांगतात. सिंधू म्हणते की अगदी तुम्ही माझ्या मनातलं बोलला तो राघव. तेव्हा आता राघव अवाक झालेला असतो. सिंधू म्हणते की काय आहे ना, इथे मला खूप त्रास झाला. सिंधू म्हणते की आता मला माझं आयुष्य एन्जॉय करायचं. तर ते ऐकून राघव म्हणतो की सिंधू, तू कसला विचार करतेस, असा विचार करशील ना हे मला वाटलं देखील नव्हतं. राघव म्हणतो की मला मान्य आहे माझ्यामुळे सिंधू तुला एवढा त्रास झाला, तरीसुद्धा एवढा त्याचा राग घेऊन तू मला सोडून जातेस आणि एवढा माझा राग आला का तुला? तेव्हा आता सिंधू राघवला म्हणते, राघव माझं चुकलं तरी काय, अहो प्रत्येकाला त्याचं आयुष्य सेपरेट पूर्णपणे कसं जगायचं याचा अधिकार त्याला आहे ना, तेव्हा मी काय माझं आयुष्य तुमच्यासाठी अंधारात जगू का? आणि आता लगेचच सिंधू राघवकडे बघत म्हणते, राघव खूप झालं आता बस करा. तर आता लगेचच हसत राघव म्हणतो की मी सुद्धा आता बस करतो सिंधू. आणि तो पेपर हातात घेत राघव म्हणतो की सिंधू हे बघ, मी ही बातमी पेपरमध्ये छापून तर आता दिली, पण सिंधू तू दुसरं लग्न करते यावरती त्या मधूचा कधीच विश्वास बसणार नाही. जेव्हा ती ही बातमी वाचेल ना त्यावेळेस या बातमीवरती मधू आता विश्वास ठेवणार नाही. तर सिंधू म्हणते अगदी बरोबर बोललात राघव. तेव्हा आता सिंधू म्हणते की हेच तर आपल्याला हवं आहे राघव. खरं खोटं करण्यासाठी मधू ही तुम्हाला शोधायला इथे येईल. राघव म्हणतो की सिंधू तुला काय वाटतं, मधूने ही बातमी आतापर्यंत वाचली असेल का? तर सिंधू म्हणते की ऑफकोर्स राघव, मी तुम्हाला खात्रीने सांगते की मधूने आतापर्यंत ही बातमी वाचली आहे. राघव म्हणतो की कसं काय? तर आता सिंधू म्हणते की त्या बायका आपल्या घरी आल्या होत्या ना, ते काय त्यांच्या मनाने आल्या होत्या का? तर राघव म्हणतो काय बोलते सिंधू तू? सिंधू म्हणते की मी मधुला ना चांगली ओळखते, ती कोणत्या टायमाला काय करू शकते ना हे मला चांगलं ठाऊक आहे. राघव म्हणतो की अगदी बरोबर सिंधू. आणि आता इकडे सिंधूकडे बघत राघव म्हणतो की आता काय करायचं सिंधू? तर सिंधू म्हणते की कळेल ना राघव तुम्हाला, मला काय वाटतंय की आता तुम्हाला खरंचच वर जाण्याची वेळ आली. असे म्हणत सिंधू आता राघवचा हात धरत राघवला आतमध्ये घेऊन जाते. इकडे आता मधूने अखेर ती पेपरमधील बातमी वाचलेली असते. ती बातमी वाचताच मधू आता रागाने लालेबुंद झालेली असते आणि तो पेपर खाली टाकत मधू आता धर्माधिकारीला म्हणते की मामा मी तुला शुअरली सांगते ही बातमी खोटी आहे. मामा म्हणतो की पण मग पेपरमध्ये छापून आली असते का ती बातमी? मला नाही वाटत ही बातमी खरी आहे खरी. तेव्हा आता धर्माधिकारी म्हणतो की खरं खोटं आता आपल्याला करायलाच हवं, त्यासाठी मी आता खरं काय आणि खोटं काय हे शोधण्यासाठी खूप मोठं काम केलं आहे. आणि धर्माधिकारी सगळे हकीकत सांगतो. ते ऐकताच आता मधू म्हणते की मामा अरे काय केलं तू, खरं खोटं करण्यासाठी तू एवढा मोठा डिसिजन घेतला, त्या अगोदर तू मला सांगायला नको होतं का? मधू म्हणते की मामा मला एक सांग ना, राघव हा जगासाठी मेलाय पण आपल्यासाठी राघव हा जिवंत आहे. मधू म्हणते की आपल्याला माहिती आहे राघव जिवंत आहे, मग राघव जिवंत असल्याने सिंधू दुसऱ्यासोबत लग्न करायला कशी तयार होईल, असे आता मधू धर्माधिकारीला समजावते. तेव्हा आता धर्माधिकारीच्या ते लक्षात आलेलं असतं आणि धर्माधिकारी विचार करत म्हणतो की हो I C म्हणजे हे नाटक सगळं आपली दिशाभूल करण्यासाठी आणि आपलं मन डायव्हर्ट करण्यासाठी करतायत तर ते. तेव्हा आता विचार करत मधू म्हणते की ते फक्त नाटक नाही करत तर ते त्यांच्या डोक्यात थोडंसं वेगळं काहीतरी शिजतंय हे आता मला जाणवतंय मामा. तेव्हा आता धर्माधिकारी देखील विचारात पडलेला असतो. इकडे आता सिंधू ही दुसरं लग्न करते हे मीडियावाल्यांसमोर सुद्धा आलेलं असतं आणि पटकन ते रत्नपारख्यांच्या घरी येतात. तेव्हा आता सिंधू ही दरवाजात येऊन त्यांच्याकडे बघते. तर आता ते मीडियावाले सिंधूला म्हणतात की आमच्याकडे तुमच्यासाठी काही प्रश्न आहे आणि त्या प्रश्नांची ना आम्हाला सगळी खरी खरी उत्तरे हवी आहेत बरं का. सिंधू म्हणते की ठीक आहे.
तेव्हा आता सिंधू म्हणते की ठीक आहे, तुम्ही तुमचे प्रश्न विचारू शकता, पण एकेकाने मला प्रश्न विचारा. तर आता लगेच एक मीडियावाला आता सिंधूला म्हणतो की सिंधू रत्नपारखी, हे बघा, तुमच्या नवऱ्याला जाऊन अजून 10ही दिवस झाले नाही, एवढे कमी दिवस झालेले असताना तुम्ही दुसऱ्या लग्नाचा निर्णय का घेतला? तर इकडे आता मधू आणि धर्माधिकारी लॅपटॉपमध्ये आता ते सगळं लाईव्ह बघत असतात. मीडियावाले आता सिंधूच्या घरी येऊन सिंधूला ते प्रश्न विचारत आहेत. हे आता मधू आणि धर्माधिकारीच्या सुद्धा समोर असते. तो मीडियावाल्या म्हणतो की याचा अर्थ तुम्ही तुमचं तुमच्या पहिल्या नवऱ्यावरती प्रेम नव्हतं हे आहे का? तर सिंधू म्हणते की लग्नाचा आणि प्रेमाचा काय संबंध आहे? सिंधू म्हणते की माझं माझ्या नवऱ्यावरती किती प्रेम होतं ना हे जगाला सांगण्याची मला गरज वाटत नाही. तर आता आतमधून राजश्री काकू सगळेजण ते बघत आणि ऐकत असतात. सिंधू म्हणते की माझे मिस्टर लवकर हे घर सोडून गेले, हे जग सोडून गेले, पण माझे मुलं अजून लहान आहेत आणि मला सुद्धा आनंदी राहून जगण्याचा पूर्ण अधिकार आहे, तेव्हा मी हा निर्णय घेतला. सिंधू म्हणते की खूप प्रॅक्टिकल डिसिजन निर्णय घेणारी मी मुलगी आहे. माझ्या लहान मुलांसाठी आणि माझ्यासाठी माझं आनंदी जीवन जगण्यासाठी जर मी हा निर्णय घेतला असेल तर तो निर्णय चुकीचा आहे असं मला नाही वाटत, असे सिंधू आता मीडियावाल्यांना सांगते. तर आता दुसरी मीडियावाली मुलगी म्हणते की पण समाजाच्या दृष्टीने तुम्ही हा खूप चुकीचा निर्णय घेतला, त्यामुळे त्याचं काय? तर सिंधू म्हणते की आपलं आयुष्य आपल्याला जगायचं असतं, तेव्हा ते कसं जगायचं हे आपल्या हातात असतं, समाजाचं तुम्ही काय घेऊन बसलात, असे आता सिंधू त्या मीडियावाल्यांना सांगते. सिंधू म्हणते की काळानुरूप माणसाची मतं, माणसाचे निर्णय हे बदलायला हवेत. काळाच्या पलीकडे जाऊन लोक जे निर्णय घेतात ना ते निर्णय नेहमीच धाडसी घेतात. माझ्या या निर्णयामुळे समाजातील काही लोकांना खूप धीरही मिळेल असे सिंधू आता मीडियावाल्यांना सांगते. जे लोक समाजाच्या भीतीने हे असे निर्णय घेण्यासाठी घाबरतात त्यांचं नुकसानच होतं असे सिंधू मीडियावाल्यांना सांगते. सिंधू म्हणते की माझं पुढचं आयुष्य माझ्यासाठी किती अवघड आहे ना हे मला चांगलंच कळतंय, तेव्हा मी हा लग्नाचा निर्णय घेतला असे आता सिंधू मीडियावाल्यांना सांगते. ते सगळं ऐकताच आता इकडे मधू धर्माधिकारीला म्हणते की मामा, ही बाई तर एक नंबरची खोटारडी आहे, बघितलं का किती खोटं बोलते ती. ते सगळं बघून धर्माधिकारी म्हणतो की हो राणी, हे सगळं माझ्या लक्षात येतंय. मधू म्हणते की मामा, आता आपल्याला काहीतरी करायलाच हवं. तर धर्माधिकारी विचारात पडलेला असतो. त्यानंतर आता सिंधूच्या डोळ्यात इकडे पाणी आलेलं असतं. मीडियासमोर आता सिंधूने भयानक नाटक केलेलं असतं. तेव्हा तो मीडियावाला मुलगा म्हणतो की मॅडम, तुमचा साखरपुडा आणि तुमचं लग्न कधी आहे ते कळू शकेल का? तेव्हा आता सिंधू म्हणते की साखरपुडा तर माझा उद्याच आहे आणि लग्न कधी आहे हे मी तुम्हाला लवकरच सांगेन. तर आता ते ऐकून मधू आणि धर्माधिकारीला मोठा धक्का बसलेला असतो आणि सिंधूचा उद्या साखरपुडा हे आता दोघांच्याही लक्षात आलेलं असतं. आणि आता लगेच त्या मीडियावाले सिंधूला अभिनंदन करतात. तर हात जोडून सिंधू त्यांचे धन्यवाद देत त्यांना म्हणते की खरंच तुमच्या आशीर्वादाची माझ्या मुलांना आणि मला खूप गरज आहे. तुमचे असेच सगळे आशीर्वाद माझ्या पाठीशी राहोत असे सिंधू त्यांना सांगते. तर आता thank you असे म्हणत ते मीडियावाले आता निघून जातात. आणि आता ती बातमी लॅपटॉपवरून ऐकताच आता मधू धर्माधिकारीला म्हणते की मला या खोलीत बंद करून ठेवलंय आणि आता स्वतः दुसऱ्याबरोबर लग्न करून परदेशात जायचं म्हणते ती सिंधू. विचार करत आता धर्माधिकारी म्हणतो की पण काही म्हण राणी, सिंधूचं डोकं ना खूप फास्ट चालतं. मधू म्हणते की बघितलं का, ही सिंधू कुठलाही निर्णय कुठेही घेते आणि कुठेही मध्येच शिरते आणि बोलते. बघ ना कशी मामा, कोणी तिच्यावरती संशयसुद्धा घेणार नाही, दुसऱ्याला किती पटवून सांगते. मधू आता धर्माधिकारीला म्हणते की मामा, मी सिंधूला चांगली ओळखते, पण ती सिंधू मला अजून चांगली ओळखत नाहीये. ते ऐकून धर्माधिकारी म्हणतो की मग राणी तू काय करणार आहेस पुढे? मधू म्हणते की कळेलच मामा तुला आता मी काय करणार आहे ते. तेव्हा आता मधू म्हणते की कळेल मामा तुला लवकरच कळेल आणि आता मी काय करणार आहे ना हे तू बघतच राहा मामा. इकडे आता रत्नपारख्यांच्या घरी सगळे जण आता बसलेले असतात. तर आता काकू ही सिंधूकडे बघते आणि सिंधूला म्हणते की सिंधू, आजपर्यंत मी तुला बोलले नाही, पण आता मी सगळ्यांसमोर सांगते, सिंधू तुझा हा निडर स्वभाव आहे ना तो मला पहिल्यापासून खूप आवडतो. तर राजश्री म्हणते की हो वहिनी, आपली सिंधू पहिल्यापासून हिम्मतवान आहे. तेव्हा आता राजश्री म्हणते की तिच्या डोळ्यात बघा ना, पत्रकारांच्या डोळ्यात बघून पत्रकारांच्या प्रश्नांना सिंधू निडरपणे आणि बिनधास्तपणे उत्तरं देत होती. तेव्हा आता रेश्मा म्हणते की अगदी खरं आहे बरं का, आणि सिंधू तुला हे कसं जमतं? पत्रकार काय प्रश्न विचारेल ना याचा खरा अंदाज होता मला, म्हणून मी अगोदरच तयारी करून ठेवली होती. हे असं सिंधू आता सगळ्यांना सांगते. काकू म्हणते की सिंधू, राणीपर्यंत हे सगळं पोहोचलं देखील असणार आणि तिने पुढच्या प्लानची सुरुवात देखील केली असणार बरं का. तर सिंधू ही मान हलवत म्हणते हो काकू. तेव्हा आता ऋतुजा म्हणते की सिंधू, पेपरमधली बातमी वाचून राघव हा जिवंत आहे हे बघण्यासाठी मधू आता साखरपुड्यामध्ये आली आणि राघव हा जिवंत आहे हे जर मधूला समजले तर काय करायचं? लगेच आता रेश्मा म्हणते की आणि मला खात्री आहे राणी वहिनी हे बघण्यासाठी नक्की साखरपुड्यामध्ये येईल म्हणजे येईलच. ते ऐकताच आता सिंधू म्हणते की एक्झॅक्टली रेश्मा, आपल्याला सुद्धा हेच हवं आहे ना, काही करून मधू इथे आली पाहिजे.
तेव्हा आता काकू म्हणते की म्हणजे तुझ्या डोक्यात प्लान तरी काय आहे सिंधू? राजश्री म्हणते की तू राघवला कुठे लपवणार आहे सिंधू? तेव्हा आता सिंधू म्हणते की सांगते सांगते, मी तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे देते. सिंधू म्हणते की बरोबर माझ्या साखरपुड्याच्या दिवशी राघवला शोधण्यासाठी मधू ही तिच्या घरातून बाहेर पडेल आणि राघवला शोधण्यासाठी ती इथे येईल. तेव्हा ती जेव्हा साखरपुड्यामध्ये येईल ना, तेव्हा ती राघवला शोधू शकणार नाही, पण आपण तर तिला शोधू ना. तर लगेचच राजश्री म्हणते की पण साखरपुड्यामध्ये राघव तुझ्यासोबत असणार आहे का? तर आता सिंधू म्हणते की ऑफकोर्स, राघव हा प्रत्येक क्षणाला माझ्यासोबतच असणार आहे. म्हणते की राघव तर माझ्यासोबतच असणार आहे, फक्त त्यांना कोणी ओळखू शकणार नाही. तर राजश्री आणि सगळेजण विचारात पडतात आणि म्हणतात की हे कसं शक्य आहे सिंधू? तर आता काकू म्हणते की सिंधू, हे कसं शक्य आहे? तर सिंधू म्हणते की शक्य आहे ना, आणि तिकडे बघा. तर आता सगळेजण आता पाठीमागे बघतात. तर आता त्यात एक नऊवारी साडी घालून आणि डोक्यावरती पदर घेऊन तोंड झाकवत आता राघव तिथे आलेला असतो. तर आता सगळेजण त्या राधा मावशीच्या वेशातल्या राघवला बघतात. तर सिंधू म्हणते की राधा मावशी, लाजू नका, पदर बाजूला घ्या. आणि आता लगेचच राधा मावशी पदर बाजूला घेते. तर आता मोठमोठाले केस आणि कपाळाला कुंकू आणि नऊवारी भरजरी साडीतील ती राधा मावशी बघून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. रेश्मा आता सगळ्यांकडे बघू लागते आणि आता लगेचच पदर बाजूला घेत हात जोडून राधा मावशी सगळ्यांना नमस्कार करते. तेव्हा आता काकू म्हणते की या कोण आहेत? तर सिंधू म्हणते की या नाहीत हे. आणि लगेचच कमरेला पदर खोचून राधा मावशी म्हणते की राधा मावशी नाही, राघव रत्नपारखी. तेव्हा आता सगळेजण उठून उभा राहतात आणि राघवकडे बघत हसू लागतात. काकू, राजश्री सगळेजण म्हणतात की राघव, अरे तू राधा मावशी बनून आलास. सिंधू म्हणते मी तुम्हाला सांगितलं होतं ना, राघव कायम माझ्या सोबत असणार आहेत, पण त्यांना कोणीच ओळखू शकणार नाही. इकडे आता धर्माधिकारी आणि मधू मोठे डचकलेले असतात. धर्माधिकारी म्हणतो की ती सिंधू मोठी शहाणपट्टी करते, तिने कोर्टाला सुद्धा फसवलंय आणि सगळ्यांसमोर आता ती दुसरे लग्न करायला निघाली. तेव्हा आता मधू म्हणते की मामा, आता जे काही करणार ना ते मी करणार. तर आता इकडे मधू आणि धर्माधिकारीने सुद्धा मोठा डाव खेळलेला असतो आणि धर्माधिकारी आता रत्नपारख्यांच्या घरी येतो आणि आता त्याने एक पॉकेट आणलेलं असतं की तुम्ही कमिशनर साहेबांना फोन करा ना. तर ते पॉकेट दाखवत धर्माधिकारी म्हणतो की रीतसर परवानगी घेऊन आलोय कोर्टाची मी. धर्माधिकारी म्हणतो की ही केस सुटेपर्यंत कोणी कुठेही हे शहर किंवा हे घर सोडून जाणार नाही. धर्माधिकारी म्हणतो बघितलं का सिंधू, तुझा डाव मी तुझ्यावरच उलटवला, तेव्हा तू आता काय करशील? तर आता सिंधू ही दुसरे लग्न ठरवून मधुला कसे बाहेर काढते आणि मधुला कसे जिवंत पकडते आणि मधुला पकडून सगळ्या जगासमोर आणून सिंधू पुन्हा कशी राघवची होते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.